सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक नवीन पोर्टल चालू केले होते. त्याच्यावर अनेक महिलांनी फॉर्म भरले, पण सर्वांचे फॉर्म हे पेंडिंग दिसत होते. त्यामुळे या पोर्टलवरील भरलेले अर्ज मंजूर होणार का नाही अशी शंका सर्व महिलांना होती. पण गेल्या काही दिवसापासून या नवीन पोर्टलवरील फॉर्म तपासणे व ते मंजूर करणे सुरू झाले आहे. याचे काही स्क्रीनशॉट तुमच्या माहितीसाठी मी या ठिकाणी देत आहे. जुलै महिन्यात एकूण अर्ज जवळपास 40,000 सबमिट होते व मंजूर अर्ज 0 होते. ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून जवळपास 36 लाख अर्ज सबमिट केले होते आणि फक्त 19 अर्ज मंजूर करण्यात आले होते. त्यानंतर 18 ऑगस्टला जवळपास 52 लाख अर्ज सबमिट होते आणि 2674 अर्ज मंजूर करण्यात आले होते. 19 ऑगस्टला जवळपास 55 लाख अर्ज सबमिट होते आणि जवळपास 77,000 अर्ज मंजूर करण्यात आले होते व आज म्हणजेच 20 ऑगस्टला जवळपास 56 लाख अर्ज सबमिट केले होते आणि जवळपास 1 लाख अर्ज मंजूर करण्यात आले. सर्व महिलांना विनंती आहे की आपल्या अर्जाचे स्टेटस पाहत जाणे व जसे स्टेटस अपडेट होईल त्याप्रमाणे उपाययोजना करणे. धन्यवाद.